आत्ता सकाळचे 7:20 झालेले आहेत आणि थोडा महत्त्वाचा विषय मांडायचा होता आणि विषय आहे संगीता वानखेडेचा. आत्ता सकाळीच मी जाणार होते डेक्कन पोलीस चौकीमध्ये, पण नाही केस वगैरे करायला असं काही नाही किंवा कुठलं काय विषय जास्त काय हे नाही, पण जाणार होते म्हणजे फक्त एखादा अर्ज देऊन पोलिसांना रेकॉर्डिंग आणि माहिती देण्यासाठी. म्हणजे कसं आपलं पुढचं शेप असणं गरजेचं असतं, कारण मी कायद्यानं चालणारी आहे आणि मला ते कायद्यानंच चालायचं आहे, कारण मी कायद्याला खूप मानते आणि मला कायद्यावर खूप विश्वास आहे. जो कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे की बाबा त्याच्यात महिलांसाठी खूप, आणि महिलांसाठी म्हणून नाही तर कायदाही सगळ्याचीच सुरक्षा करतो, पण ते कायद्याचा योग्य वापर करणं गरजेचं असतं. तर मी कायद्याला धरून चालणारीच आहे, म्हणून मग फक्त एक विचार केला की आपण जाऊन एक पोलीस स्टेशनला म्हणजे पोलीस चौकीमध्ये जाऊन ही गोष्ट जरा पोलिसांना दाखवून, बाकीचे व्हिडिओ दाखवून, सगळं दाखवून त्यांची राय घेणं, त्यांचा पर्याय, त्याच्यावर पर्याय कसा काढायचा हे त्यांना दाखवणं, कारण पुढं चालून आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टीत फसलं नाही पाहिजे. मी ह्या तत्वानं चालणार. पण म्हटलं आता इतक्या सकाळी, आत्ता किती 7:20 झालेत, माझ्या ऑफिसचा टायमिंग 7चा आहे आणि इतक्या सकाळी त्यांना पण परेशान नको करायला, 10-10:30च्या दरम्यान जाऊन थोडंसं एखादा अर्ज देऊन चौकशी करून यावी. तसं तर मी विठ्ठलरावजी म्हणजे माजी महानिरीक्षक, आमच्या संघटनेचे अध्यक्ष विठ्ठलरावजी जाधव सर यांच्याकडे रात्री चौकशी केली की सर असा असा विषय आहे. सरांनी सांगितलं काय तसं घाबरायची काय गरज नाही. म्हणलं सर मी घाबरत नाही आहे, पण थोडं मग त्यांना ती रेकॉर्डिंग पाठवलं मी, कारण महत्त्वाचंच बोलते आता, मुद्द्याला हात घालते. रात्री 8-8:15च्या, कारण मला कुठल्याही गोष्टी लपवून ठेवता येत नाहीत आणि मला खोटं बोलता येत नाही. रात्री 8-8:15च्या दरम्यान मी घरी जात असताना संगीता वानखेडेचा कॉल आला आणि माझा एक स्वभाव आहे, मी फोन कुणाचेच उचलत नाही असं नाही किंवा मी ब्लॉक करते म्हणून कधीच नाही. मग मी फोन उचलला. मग फोन उचलल्यानंतर जे आमचं काही बोलणं झालं, मग त्याच्यामध्ये संगीता वानखेडेनं सांगितलं की त्यांनी काही केस वगैरे केलेली आहे माझ्यावर आणि संजीवनी राणेवर, तिथं तुम्हाला उत्तरं द्यावी लागतील. नाही म्हटलं, मी त्यांना म्हटलं की काहीच हरकत नाही, बिंदास्त करा, मी बिंदास्त उत्तरं देणार, कारण मी सगळे पुरावे ठेवलेले असतात. आणि राहिला प्रश्न त्यांच्या पर्सनल लाईफवर बोलण्याचा, तर मी त्यांना हे पण म्हणलं, मग ज्या वेळेला माझा आणि तुमचं वाद झालता, वाद म्हणजे जरांगे पाटलांच्या विषयावरून व्हिडिओची सुरुवात, हेही मी मान्य केलं, बरोबर आहे. व्हिडिओची सुरुवात पहिल्यांदा स्टार्टिंगचा व्हिडिओ मी त्यांच्यावर म्हणजे संगीता वानखेडेवर मी व्हिडिओ टाकला, पण मी तिच्या पर्सनल लाईफसाठी नाही तर जरांगे पाटलांवर ज्या पद्धतीत ती बोलत होती म्हणून मी तिच्यावर व्हिडिओ टाकला. तिच्यावर व्हिडिओ टाकल्यानंतर तिनं मला अपशब्दात बोलली, तिनं मला अपशब्दात बोलली, मी तिला अपशब्दात उत्तरं दिली. हे माझ्याकडे आहेत पुरावे तर आहेतच.
मग त्यामुळं मी ती पुरावे मग म्हणलं आत्ता तुमच्या पर्सनल लाईफवर बोललेवर तुम्हाला वाईट वाटलं त्यावेळी, तर त्यावेळेस त्यांचं झालं की आमचा तो विषय शॉर्ट आउट त्याच वेळेस झालता, तर तुमची जाऊबाई भेटले नंतर तो विषय शॉर्ट आउट झालता, तर तुम्ही तो परत आता विषय का काढताय? त्याच वेळेस आपले मिटलं होतं आणि तुम्ही मला म्हणले की व्हिडिओ करून सांगा की माझं असं म्हणजे काही नव्हतं, तर मी तुमच्यावर एक तो व्हिडिओ करून सांगितलाही आणि बरोबर बी आहे हे. मी त्यांना म्हटलं होतं की बाबा मग तुम्ही माझ्यावर व्हिडिओ करून सांगा की माझं असं काही नाही, तुम्ही चुकीचं बोलले, तर त्यांनी सांगितलं तो विषय तिथं शॉर्ट आउट झालताही, हेही मला मान्य आहे. पण मला फक्त एक दाखवायचं होतं की एका महिलेच्या चारित्र्यावर जर विनाकारण कोण डाग उडवत असेल, विनाकारण डाग लावत असेल, तर त्या महिलेला कसं वाटतं. बरं, हरकत नाही. मग त्यावरून मी आज पोलीस स्टेशनला अर्ज का देणार आहे आणि पोलीस स्टेशनला नाही, मी सरांना तर सांगितले, सर म्हणले मॅडम तुम्ही कुठंच चुकीचं बोललेलं नाहीत. म्हणजे जाधव सरांनी सांगितलं तुम्ही एकही शब्द चुकीचा त्याच्यात वापरलेला नाही म्हणले रेकॉर्डिंगमध्ये, तुम्ही शिस्तीत, प्रेमात आणि योग्य भाषा आणि योग्य तेच बोलत आहेत म्हणले. तर मी जी फोन आलेवर माझं आणि वानखेडेबाईचं काय बोलणं झालं तर ते सांगते. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ताई तुम्ही एक महिला आहेत आणि तुम्ही मला एक कॉल करून चौकशी करायची होती किंवा कॉल करून बोलायचं होतं की तुम्ही असं नका बोलू. पण एक ऐका, माझा एक स्वभाव आहे, मला स्वतःहून कुणाला कॉल करणे आवडत नाही, कारण ही फोनचे लपडे असे असतात ना की माणूस पक्का अडकतं, नाही आवडत. आणि मी जी सोशल मीडियावर बोलते, आत्ता जी संगीता वानखेडेविषयी पण मी जी सोशल मीडियावर बोलले तर ते आरशासारखं आहे, सगळ्या समाजाच्या समोर बोलले, उद्या पोलिसांनी मोबाईल दिला तर सरळ दिसते अरे हा ह्या बोलल्या. आणि माझ्या मोबाईलमध्ये ना जरांगे पाटलांचे कार्यकर्ते कोण समर्थक ह्यांचे कॉन्टॅक्ट नाहीत, ना संजीवनी वहिनीचे नाहीत, ना कुणाचेच नाहीत, म्हणजे कॉन्टॅक्ट कुणाचेच नाहीत. संजीवनी वहिनीचा रात्री म्हणजे नंतर संगीता वानखेडेचा कॉल झाले नंतर संजीवनी वहिनीचा कॉल झाला, पण कसे आहेत काय नाही हे फक्त म्हणजे मजेचेच विषय की बाबा बरे आहेत का, माझा भाऊ राईस बनवतो, अमकं टमकं, आमचे हेच विषय झाले, आम्ही दुसरे विषय घेतलेच नाही. त्यामुळं माझं आरशासारखं निखळ आहे. उद्या पोलीस स्टेशनला मी फोन जरी जमा केला तरी माझ्या फोनमध्ये कुठलंच काही सापडणार नाही, कारण आपण ते कुठाने करतच नाही की ह्याला बोलणे ते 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 आपल्या रक्तातच नाही. मग त्यांचा असा पॉईंट होता. तर मी आता पॉईंटच आणि मी पोलीस स्टेशनला संगीता वानखेडेसाठी पोलीस स्टेशनला अर्ज देण्याचं कारण हेच आहे. रात्री फोनवर संगीता वानखेडेचा आता रेकॉर्डिंग आहे, पण मी आत्ताच नाही ते वाजवणार, आत्ता नाहीच आहे, कारण आपल्याला हे पण करता येत नाही की मी रेकॉर्डिंग वाजवते, दाखवते, पुरावे देते असं म्हणून सांगता येत नाही. का तर मला खोटं बोलता येत नाही. मी रेकॉर्डिंग वाजवणार पण योग्य वेळ आल्यानंतर, आत्ता नाही. त्याला योग्य वेळ येणं म्हणजे जे आमचं फोनवर काय बोलणं झालंय त्याची पूर्ण रेकॉर्डिंग आहे, तर ती मी वाजवणार, पण ती योग्य वेळ आल्यावर वाजवणार. तर मी पोलीस स्टेशनला म्हणजे पोलीस चौकीला, ढेकण पोलीस चौकीला जाणारच आहे, पण दुपारा म्हणलं थोडं आत्ता आल्या आल्या आधी ऑफिसचे कामं करून घ्यावे.
तर कारण कसं आहे, पोलीस चौकी माझ्या ऑफिसच्या शेजारीच आहे आणि आमच्या ऑफिसच्या ती कामासाठी मी वारंवार तिथं म्हणजे जाणं येणं आहेच, ओळख आहे, त्यामुळे व्यवस्थित चौकशी करता येते आणि अर्जही देता येते. तर तो अर्ज असा आहे की रात्री फोनवर संगीता वानखेडेने एक शब्द सोडले की बाबा ही जी पब्लिक ट्रोल करतं, ही जनता ट्रोल करते, जरांगे पाटलांचे कार्यकर्ते असतील किंवा समर्थक असतील, ज्या प्रकारे घाणेरड्या भाषेत बोलते, ट्रोल करते, ते तर करतात. पण आत्ता संजीवनी वहिनीकडं कुठलेही पुरावे नाहीत किंवा संजीवनी वहिनी म्हणजे तुम्हाला आता राणे म्हणूनच सांगते म्हणजे लक्षात येईल, संजीवनी राणेकडं पुरावे नसताना तिनं संगीता वानखेडेच्या चारित्र्यावर घाणेरड्या प्रकारचे डाग सोशल मीडियावर उडवत आहे आणि तो राहुल कांगणे का काहीतरी आहे तर तो हे करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संजीवनी राणेंनी काहीतरी ब्लॅकमेल करत आहे, 4 लाख मागत आहे, असं काही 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 भरपूर काही विषय झालेले आहेत. तर संजीवनी राणेवर खंडणीचा गुन्हाही टाकलेला आहे वाटते, काय त्यांचे विषय असतील ते असतील. पण मी ह्या कुठल्या प्रकारात मुळात नाहीच आहे, कारण आपल्या रक्तात ते नाही, मी पहिलं सांगितलं. आणि मी आज डेक्कन पोलीस स्टेशनला जाण्याचं कारण म्हणजे त्यावेळेला संगीता वानखेडेने दुसरे एक शब्द सोडले की तुमच्या मनानं काही मी डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करावी का? आमच्या मनानं असा विषय कुठलाच नाही. मी हेही तिला सांगितलं, आमच्या मनानं असा कुठलाच नाही की बाबा तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत तर तू जरांगे पाटलांचे विचार अवश्य मांड, पण भाषा सभ्य ठेव. तू घाणेरड्या भाषेत जी जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला बोलतीस ते चुकीचं आहे. मी हे रात्री क्लिअर सांगितलं. तर तिचं असं म्हणणं आहे की मी मराठा समाज एकटा जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज नाही आणि मी मराठा समाजाला बोलत नाही, पण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आंदोलनाला येणाऱ्या मराठा समाजाला त्या बोलतात. पण त्या ठीक आहे, त्या तसं म्हणल्या. आणि राहिला विषय की ते जी शिव्या देतात तर त्याचं एक कारण आहे की त्यांना घाणेरड्या प्रकारे ट्रोलिंग केलं जातं. हे जे आपले काही कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते नको त्या घाण शब्दात त्यांना शिवीगाळ करतात आणि ते उत्तर म्हणून त्याच प्रकारे बोलतात, त्याच शब्दात त्यांना उत्तरं देतात. आणि जरांगे पाटलांवर जे बोलणं किंवा त्यांना घाणेरड्या भाषेत बोलणं, त्यांच्यावर बोलणं, त्याचं कारण मला त्यांनी असं सांगितलं की जरांगे पाटलांचा कार्यकर्ता, मी त्याचं नाव विसरले, काहीतरी जाधव का काहीतरी आहे, हनुमंत जाधव का काहीतरी त्याचं नाव, हां बहुतेक काहीतरी, आता मी सरनेम सांगते, जाधव म्हणून कार्यकर्ता आहे. त्या जाधवच्या फोनवरून व्हॉट्सअप कॉल, ही जाधवच्या फोनवरून जरांगे पाटलांनी संगीता वानखेडेला व्हॉट्सअप कॉल केला आणि तिला सांगितलं की तू छगन भुजबळांना बोल, वाईट शब्दात बोल, असं संगीता वानखेडेचं म्हणणं आहे. मी कुठल्या गोष्टी खऱ्या धरत नाही जोपर्यंत मला पुरावेसहित सत्य कळत नाही, कारण मी डोळेनं बघितलं आणि कानानं, डोळेत आणि कानात सुद्धा खूप फरक असतो, कानानं ऐकल्याशिवाय मी कुठलं खरं धरत नाही.
तर तिचं असं म्हणणं आहे की जाधव नावाच्या कार्यकर्ता, जरांगे पाटलांचा सरपंच का काहीतरी आहे, जरांगे पाटलांचा कार्यकर्ता आहे जाधव नावाचा, आणि त्या जाधव नावाच्या कार्यकर्त्यानं संगीता वानखेडेला फोन केला आणि त्याच्यावर जरांगे पाटील असं बोलले त्याच्या फोनवरून, आणि तोही कॉल व्हॉट्सअप कॉल होता, आणि त्या कॉलवरून ते असं बोलले की छगन भुजबळ साहेबांविषयी तुम्ही अपशब्दात बोला, म्हणजे छगन भुजबळ साहेबांविषयी बोला तुम्ही. आणि मग त्यांचं ऐकून जेव्हा संगीता वानखेडे छगन भुजबळ साहेबांविषयी बोलली, फाडफाड म्हणजे म्हाताऱ्या वगैरे, तिनं भरपूर काही शब्दात बोलली. मग तिनं त्या शब्दात बोलल्यानंतर छगन भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते असतील, समर्थक, तर संगीता वानखेडेला फोन करून शिवीगाळ करायली, भरपूर ट्रोल करायली, भरपूर त्रास द्यायले. त्यावेळेला तिनं परत फोन केला आणि सांगितलं की बाबा तुम्ही दोन शब्द बोला. संगीता वानखेडेनं हे नाही सांगितलं की तुम्ही संगीता वानखेडेचं नाव घ्या, पण नाही नाव घेता कुठल्याच महिला भगिनीला तुम्ही घाण शब्दात बोलू नका, ट्रोल करू नका, असं जरांगे पाटलांनी मीडियासमोर बोलावं असं संगीता वानखेडेनं सांगितलं. पण त्यांनी सांगितलं की मी नाही बोलू शकत असं तसं. त्यामुळं संगीता वानखेडेच्या डोक्यात जरांगे पाटलांचा राग बसला की बाबा, आणि कुठंतरी ही गोष्ट बी बरोबर आहे की जर जर जरांगे पाटलांनी भुजबळ साहेबांवर संगीता वानखेडेला जर बोलायला खरंच सांगितलं असेल तर मग संगीता वानखेडेनं त्यांचं ऐकून बोलली, आणि बोलल्यानंतर जेव्हा त्या कुठल्या तरी नेत्याच्या समर्थकांनी तिला ट्रोल करत असतील, टार्गेट करत असतील, तर जरांगे पाटलांनी हेही बोलणं गरजेचं होतंच की बाबा त्या महिलेला तुम्ही, म्हणजे तिचं नाव जरी नाही घेतलं तरी आमच्या महिला भगिनींना कुणी ट्रोल करू नका, टार्गेट करू नका, घाणेरड्या भाषेत बोलू नका, हे सांगणं गरजेचं होतं. संगीता वानखेडेचं असं म्हणणं आहे की तिनं आत्महत्या करण्यापस्तोर आलती, ती लोक इतकं तिला त्रास द्यायला लागले होते, ट्रोल करायला लागले होते, पण जरांगे पाटील काही बोलले नाहीत. आता ही राहिला संगीता वानखेडेची एक बाजू, पण मी संगीता वानखेडेला एक दुसरी एक बाजू सांगते. आपल्याला जर समोरचा एखादा व्यक्ती कुणाविषयी तरी बोल म्हणला, कुणाच्या तरी विरोधात तुम्ही बोला म्हणला, तर ते आपण ठरवायचं असतं की त्या गोष्टीमध्ये किती सत्य आहे आणि आपण ते बोललं पाहिजे का. हे मोठी चुकी ही संगीता वानखेडेचीच आहे. जर समजा जरांगे पाटील व्हॉट्सअप कॉलवर दुसऱ्याच्या फोनवरून व्हॉट्सअप कॉलवर जर आपल्याला सांगतात की तुम्ही अशा अशा व्यक्तीविषयी बोला, तुम्ही त्याच्याविषयी अपशब्दात बोला किंवा बोला, तर तो निर्णय आपला असतो की आपण खरंच बोलायचंय का नाही.
तो आता मला तर ते कुणी काही सांगितलं पण नाही की तुम्ही कुणाविषयी बोला, बोलू नका. मी माझ्या मर्जीनं बोलते, त्यामुळे मी कुणावर दोष नाही देऊ शकत. मला कुणी ट्रोल केलं, टार्गेट केलं तरीसुद्धा मी दोष नाही देऊ शकत, कारण मी माझ्या आता भुजबळ साहेबांविषयी पण मी बोलले, पण मी माझ्या मर्जीनं बोलले. काही जण येऊन भुंकणारे भुंकले. परत तो नाही का तो काय त्याचं सदावर्ते, त्याच्याविषयी बी बोलते. मग काही जण असतात कमेंट करणारे, मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. त्यांनी कमेंट केल्या म्हणून मी जरांगे पाटलांना फोन करणार नाही की बाबा पाटील मी तुमच्याविषयी चांगलं बोलते आणि तुमच्यामुळं मला बाकीचे आता भरपूर आत्ता पण काही कमेंट करतात की आता ते सुनील सुनील काहीतरी आता आठवड्यापूर्वी खोललेलं अकाउंट आहे, एवढं बावळट आहे ते तर काही कमेंट करतं की जरांगे पाटलांना घेतलं का आणि सोडलं का, कारण अशा लोकांचा मला फरक नाही पडत, कारण ती फेक बापाच्या आयडीत असो. तर मग विषय काय झाला, त्यामुळं संगीता वानखेडेनं तो राग डोक्यात धरला की हा अडकवतो लोकांना आणि स्वतः शेप बाजूला निघतो का. तर संगीता वानखेडे बाबतीत असं घडलेलं आहे म्हणून तिला तिचा अनुभव वाटतो की ज्या वेळेला ह्याच्या विरोधात भुजबळ साहेब बोलले त्यावेळेला मला ह्यांनी पुढं केलं, बोलायला लावलं, आणि ज्या वेळेला माझ्यावर वेळ आली त्यावेळेला ह्यानं हात काढून बाजूला घेतले. आणि असंच गोरगरीब मराठा समाजांच्या लेकराच्या बाबतीत होईल की दंगली फिंगली हा सगळं करतो, त्यांच्या लेकरांना पळा पळा म्हणून पुढं करतो आणि हा शेप बाजूला निघतो, असं संगीता वानखेडेचं म्हणणं यायलेलं आहे. तर संगीताताई, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो कुणालाही हाताला धरून ओढून कुठंही नेत नाहीत जरांगे पाटील. ते समाजासाठी झटत आहेत, संघर्ष करत आहेत. आणि ठीक आहे, त्यांनी तुम्हाला बोला म्हणून सांगितलं, पण बोलायचं का नाही हा निर्णय तुमचा होता. आणि जर आपण एखाद्या व्यक्तीचं ऐकून बोललो तर आपण समोरच्या व्यक्तीला आता तुम्ही बोललेत, तुम्ही त्यांना सांगितलं, पण त्यांनी तुमच्यावर किंवा परत त्याच्यावर काय बोलले नाहीत म्हणून ते समाजाला फसवतात, असं होत नसतं, असं होत नसतं. कारण ते समाजाचं कल्याण करतात, मी वारंवारच सांगते. आणि तो राहुल कांगणे का काय तो राहिला पर्सनल, तुमच्या पर्सनल लाईफचा विषय. तर आणि तुम्ही हेही मला सांगितलं. आणि राहिला प्रश्न, आता मी तुम्हाला काय म्हणलं की मी पोलीस स्टेशनला अर्ज देण्यासाठी ह्याच्यासाठीच जाणार आहे. तर जे मी तुमच्याशी बोलले फोनवर रात्री, त्याच्यात मी तर काही चुकीचं बोललेच नाही. तुम्ही बळजबरी आरोप टाकत होते की तुमच्यामुळं तुम्हाला असं वाटतं का, मग तुमचा हेच हेतू आहे, तुमचा तेच हेतू आहे. आमचा कुठलाही हेतू नाही, कारण आमची तुमची काहीच पर्सनल दुश्मनी नाही. आणि मी रात्री पण तुम्हाला फोनवर हेच सांगितलं की तुम्ही आत्महत्या करायला आम्ही का प्रवृत्त करू, एखाद्या लेकराला आम्ही वनवाशी का करू. फक्त आमचं, मी तुम्हाला ओरडून ओरडून रात्री पण तेच सांगितलं की जे तुमचे जरांगे पाटलांविषयीचे वैचारिक वाद आहेत, आत्ता तुम्हाला कार्यकर्ते आणि समर्थक कमेंट आणि घाणेरडं ट्रोल करण्याचं कारण सांगते.
ज्या ज्या वेळेला तुम्ही जरांगे पाटलांवर बोललेत, ज्या ज्या वेळेला त्या त्या वेळेला तुम्ही इतक्या घाण शब्दात बोललेत, अपशब्दात त्यांच्या गोट्या सोट्या नोट्या सगळं काही तुम्ही सोशल मीडियावर मांडत राहिलेत. आणि इतकंच नाही, हे सगळं तुम्ही मांडत राहिलेत, घाण घाण शब्दात मांडत राहिलेत. बाथरूममध्ये काजू बदाम खातो, किलो किलो मटणं खातो. मग साहजिक आहे तुम्हाला अशा कमेंट येणं, ह्या प्रकारचं ट्रोल करणं साहजिक आहे. कारण तुम्ही इतक्या वेळा जरांगे पाटलांना घाण बोलले तर जरांगे पाटलांना तुम्हाला एकदाही प्रतिउत्तर घाण भाषेत दिलेलं नाही, दिलेलंच नाही. आणि राहिला प्रश्न मला पोलीस स्टेशनला उत्तरं देण्याचा, तर मी तुम्हाला रात्री पण फोनवर म्हणलं काहीच हरकत नाही, तुम्ही माझं ह्याच्यामध्ये नाव दिलेलं आहे तर काहीच हरकत नाही. कारण जेव्हा मी पोलीस स्टेशनला येईल, आत्ता तुम्ही मला म्हणताय की तुम्ही मला कॉलही करू शकत होतात, तर ऐका, कॉल रेकॉर्डिंग होत असलं तरी उद्या तुम्ही असंही म्हणू शकताय की दुसरे एक कॉल रेकॉर्डिंग होतं माझ्याकडून, असं गेलं तसं गेलं, मला ह्या ह्या टाईमला फोन आलता आणि फोनवर मला धमकावलं गेलं, बोललं गेलं. त्यामुळं मी कॉल म्हणजे फोनवर विश्वास नाही ठेवत, म्हणून डायरेक्ट मी सोशल मीडियावर समोर समोर सगळ्या गोष्टी सांगते. कारण आपला फोन झाला तुम्ही असं बोलू शकता, तेच बोलायचं काय, मी विश्वास नाही ठेवत लगेच माणसांवर, मी माझा स्वभाव सांगते, मी विश्वास नाही ठेवत. त्यामुळे मी तुम्हाला फोन करून चौकशा केल्या नाहीत किंवा ही सुद्धा मी तुमच्याशी फोन करून बोलूच शकत नाही, कारण जी आहे ती माझा आरशासारखा आहे, समोर समोर मला ती सवय आहे बाबा. मग तो विषय झाला. तर मला आत्ता राहिला प्रश्न पोलिसांनी, जरी मला पोलिसांना उत्तर द्यावेच लागणार, कारण तुम्ही केस केली म्हणलं तर पोलिस दोन्हीकडची बाजू बघणार, ते मला फोन करतील, बोलवून घेतील आणि तुमची अशी अशी आमच्याकडं कंप्लेंट आहे मला विचारतील. तर मी तुम्हाला तेच सांगितलं, याच्या आधी पण मी तुम्हाला तेच सांगितले की तुम्ही अवश्य नाव द्या, मी नका म्हणतच नाही, अवश्य नाव द्या. नाव दिल्यानंतर ज्या माझ्या काही बाजू आहेत ते मांडण्याचा अधिकार तर मला असतोच. आणि मी हेच परत सांगते की बाबा शरद पवारांनी आत्तापर्यंत तुमचं नाव कधीच नाही घेतलं, कधीच नाही, तरी पण तुम्ही शरद पवारांविषयी वाईट शब्दात बोलताय. मग तुम्ही जर असं वाईट शब्दात बोललात तर त्यांचे समर्थक कार्यकर्तेही तुम्हाला ट्रोल करणारच. आता जरांगे पाटलांचा आणि तुमचा हा विषय झाला म्हणून तुम्ही जरांगे पाटलांना वाईट शब्दात बोलताय, तर वाईट शब्दात बोलल्यानंतर जरांगे पाटलांचे कार्यकर्ते समर्थक तुम्हाला घाणेरड्या भाषेत बोलणार, कारण तुम्ही तर म्हणताय ना की आपण जसं बोलू तसंच समोरचं उत्तर त्याच पद्धतीमध्ये देणार. असं नाही की तुमच्या पर्सनल लाईफ विषयी ती लोक तुम्हाला घाण बोलली किंवा टार्गेट केलं. नंतरच्या जसं की तुम्ही आता जरांगे पाटलांची बायको फोन वापरती, पोरगं इकडं फिरायला गेलं, त्यांना लाखाची साडी, त्यांना हे येते, मग असं तुम्ही बोलल्यानंतर तुम्हाला ट्रोल केलं जातं. आणि उद्या मला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मी हेच समजून सांगणार आहे की सुरुवात पोलिसांना हेच सांगन, साहेब सुरुवात कुठून होती बघा, तिला ट्रोल करत नाहीत असं आम्ही म्हणतच नाहीत. घाणेरड्या भाषेत बोलणं, ट्रोल करणं, पण त्याचा मूळ पाया कुठून आहे? तर मूळ पाया आहे की तुम्ही राजकीय नेते असतील, जरांगे पाटील असतील किंवा इतर कुणी असतील, तुम्हीही कुठलेही पुरावे नाही देता विनाकारण त्यांना घाण भाषेत बोलताय, त्यांची घाण प्रकारची एडिटिंग करताय. तर ही मी पोलिसांना दाखवू शकते ना, माझी बाजू मी मांडू शकते. त्यामुळे ही पोलीस स्टेशनच्या धमक्या देणं आणि त्याच्यावरून जर मी घाबरत असेल असं वाटत असेल तर ते चुकीचंच आहे. म्हणून मी आज थोडं पोलीस स्टेशनला जाऊन, कारण रात्री पोलीस स्टेशनला मी ह्याच्यासाठी चालले की बाबा माझी बाजू मला शेप असणं गरजेचं आहे आणि मी कायद्यानं चालणारी आहे, कायद्याला धरूनच चालणारी आहे. म्हणून मी आज जाऊन एक अर्ज देणार आहे आणि तो अर्ज ह्याच्यासाठी की मी पूर्ण अर्ज देत असताना रात्रीचा जे आपला फोन झाला ती कॉल रेकॉर्डिंग ऐकवणार आहे की त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये जी संगीता वानखेडेनं माझ्यावर आणि आता ती संजीवनी राणे वहिनीनं त्यांच्या पर्सनल लाईफचं सांगितलं, त्या म्हणतात त्यांच्याकडं पुरावे आहेत, तर ते राणे वहिनी पुरावे देतील, तो त्यांचा प्रश्न आहे, बरोबर. जे त्यांच्याकडं जे काही पुरावे आहेत ते ते देतीलच. तर मी ह्याच्यासाठीच आज अर्ज देणार आहे की त्यांनी जी आरोप केले गेले की तुम्हाला मी आत्महत्या, तुम्ही मला डिप्रेशनमध्ये टाकताय का, आत्महत्या करा म्हणताय का, तर आम्ही तुम्हाला हे आधी असं कधी म्हणलं का की बाबा तुम्ही कुठल्या तरी नेतेविषयी घाण शिव्या द्या किंवा जरांगे पाटलांना घाण शिव्या द्या? स्वतः तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता इतरांवर वाईट बोलून. आम्ही फक्त तुम्हाला प्रतिउत्तर दिलेत की बाबा तुम्ही जरांगे पाटलांवर बोललेत, त्याला माझं तर फक्त त्याला प्रतिउत्तर आहे. तर आम्ही तुम्हाला आत्महत्या करायला प्रवृत्त करणं शक्यच नाही. काय संबंध येतो आम्ही तुम्हाला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचा? आणि रात्री फोनवर पण मी एकदम सभ्य भाषेत बोलत होते, एकदम सभ्य भाषेत. मी इतकं पण तुम्हाला सांगितलं की माझंही रेकॉर्डिंग पूर्ण माझं फोनचं रेकॉर्डिंग चालू आहे, म्हणजे उद्या काय अडचण आली तर मला दाखवायला तर पोलिसांना बघा ह्याच्यामध्ये माझा एकही वाईट शब्द आहे का, एकही वाईट शब्द आहे का? किंवा आम्ही आत्महत्या, जर माझा कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर त्याच्यामध्ये माझा पॉईंट ऑफ फक्त एकच आहे की तुम्ही आत्महत्या करायचा किंवा तुमच्या पर्सनल लाईफशी आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही जरांगे पाटलांना घाणेरड्या भाषेत बोलताय, राजकीय नेत्याला घाणेरड्या भाषेत बोलताय, मराठा समाजाला घाणेरड्या भाषेत बोलताय, आंदोलनाला येणाऱ्या मराठा समाजाच्या बायकांकडे दुसरे येतात, तिसरे आंदोलनाला येणाऱ्या म्हणण्यापेक्षा क्लिअर सांगते, तुम्ही जे म्हणतेत ना आंदोलनाला येणाऱ्या मराठा समाजाच्या बायका, असं म्हणण्यापेक्षा मला ट्रोल करणाऱ्या आणि मला घाण कमेंट करणाऱ्या जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्याच्या बायकाकडे दुसरे येतात असं म्हणले असते तर तिथं चुकी झाली नसती. पण तुम्ही आणि ते तुम्ही मान्य करत नाहीत. संगीता वानखेडे, ह्या चुकी तुम्ही मान्य करत नाहीत. बोलताना तुम्ही खूप चुकताय आणि त्यामुळं तुम्हाला ट्रोल केलं जातंय. आणि हे जी पॉईंट ऑफ आहेत, हे जी पॉईंटचे शब्द आहेत, हे मी पोलीस स्टेशनला सिद्ध करून देणार आहे.
चांगली गोष्ट आहे. मी काय म्हणले पहिलंच की तुम्ही केस केली हे खरंच चांगली गोष्ट आहे. मला पोलिसांचा कॉल आल्यावर मी येणारही आहे आणि तुम्ही मला अनुभवले काल. तुम्ही स्वतः म्हणले की बाबा ताईसाहेब तुम्ही चुकीचे नाही म्हणून तुम्हाला एक फोन केल्या केल्या तुम्ही उचलला, लगेच माझ्याशी बोललेत. हो, मी प्रत्येकाचे फोन उचलते, उचलत असं नाही, उचलत नाही असं नाही. तर त्यासाठी की बाबा उद्या कुठल्या कुटाने व्हायला नको म्हणून फक्त मी की जी शब्द तुम्ही बोलले, आज पोलीस स्टेशनला जाऊन जी मी अर्ज देणार आहे तर ते अर्ज ह्याच्यासाठीच देणार आहे की बाबा जे तुम्ही शब्द बोलले तर ते आमच्यावर लादताय, तुम्ही ब्लॅकमेल करताय सरळ सरळ की आज तुम्ही जरांगे पाटलांवर बोलले नंतर आम्ही तुम्हाला विरोध करू नये म्हणून तुम्ही आम्हाला स्वतः जीवे मरण्याची आणि त्याचे आरोप आमच्यावर ढकलण्याची जी ही तुमची प्रवृत्ती आहे ती तुम्ही ब्लॅकमेल करण्याची प्रवृत्ती आहे आणि मला तुम्ही ह्या प्रकारे ब्लॅकमेल करायलेत. मी हे अर्जामध्ये देणार आहे. मी बाकी काहीच नाही, मला केस वगैरे नाही करायची, कारण माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे. मी त्या रेकॉर्डिंगमध्ये हजार वेळा हेच सांगत होते की तुम्ही आत्महत्या का करताय, एवढं स्वतःचं पर्सनल लाईफमध्ये असल्याला का? आणि आज